निकोप शारीरिक वाढीसाठी योग्य आहार व व्यायामाची गरज, डॉक्टर आशा पाटील. सांगलीच्या कवठे महांकाळ येथील श्री महाकाली हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे दोन डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी इयत्ता सहावी ते आठवीमधील मुलींसाठी समुपदेशन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर आशाताई पाटील, जिल्हा उपरुग्णालय कवठे महांकाळ, डॉक्टर आशा कांबळे, समुपदेशक सहाय्यक मीना शिंदे व अंगणवाडी सेविका सौ छाया वाले उपस्थित होत्या. विद्यार्थिनींना आरोग्य, आहार, व्यायाम व समाजात वावरत असतानाचे आपले वर्तन याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच मासिक पाळी दरम्यान घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ खाडे मॅडम यांनी केले. कळीचे फूल होताना याविषयी सुंदर कविता व व्यायामाचे महत्त्व याविषयी सौ थोरात मॅडम यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सौ यू जी पाटील मॅडम उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री भोसले एस एन, पर्यवेक्षक श्री माने एम बी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता सौ साळुंखे मॅडम यांनी आभार मानून केली. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.
आहाराविषयी सांगितलं. आहारात आपण काय घेतलं पाहिजे? शक्यतो मुली कशा करतात, ही भाजी नको, ती भाजी नको, असं न करता सीझनेबल ज्या काही भाज्या असतील, भाजी, चपाती, भात, वरण जे काही तुम्ही खात असाल ते व्यवस्थितच घेतलं पाहिजे आहार. ह्याच वयात जर तुम्ही आहार योग्य घेतला, एखादं फळ खाल्लं पाहिजे, थोडे गुळ शेंगदाणे घेतले पाहिजे, टोमॅटो, काकडी, बीट हे जे काही आपल्या परिस्थितीनुसार मिळत असेल ते तुम्ही खाल्लंच पाहिजे. कशासाठी जेवण व्यवस्थित घ्यायचं की ह्यावर आपली शारीरिक वाढ. जर डब्यात थोडीशी पोळी आणली, अर्धी चपाती आणि भाजी आणली, नंतर तुम्हाला शाळा सुटायच्या वेळी भूक लागली की तुमची चिडचिड होणार. घरी गेल्यावर तुम्ही चिडचिड केलं की काय होणार, आई पण तुमच्यावर कंटाळणार, आई वैतागणार की नाही, आता शाळेत आलीस आणि लगेच मला त्रास द्यायला लागलीस, मग तुमचा राग वाढणार. तुम्ही म्हणणार मी आता एवढी कंटाळून आले, अभ्यास करून आले शाळेत, तर आई माझ्याकडे लक्ष देत नाही, असं होतंय की नाही बऱ्याचदा. त्यामुळे असं न करता तुम्ही जर तुमच्या आहारावर योग्य लक्ष दिलं, आहार जर व्यवस्थित घेतला तर बाकी तुमचा दिवसभरातला सगळं अभ्यास, शाळा, जे काय असेल तुमच्या ऍक्टिव्हिटी त्या योग्य जर व्यवस्थित केल्या तर अभ्यास व्यवस्थित केला तर तुम्हाला रात्री झोप पण शांत लागते. याचबरोबर हलका व्यायाम पण करायचा. व्यायाम कशासाठी करायचा की आपली शारीरिक वाढ होत असते, त्यामुळं व्यायामामुळे.